नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणीची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच बनवायला आवडेल आणि खायलासुद्धा नक्कीच आवडेल, कारण टेस्ट ह्याची अगदी उत्तमच होते. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा कराल, इतकी छान होईल ह्याची टेस्ट. तर आपण आता अंडा बिर्याणीची तयारी करत आहोत. इथे मी सहा अंडे घेतलेले आहेत. आता आपण हे कुकरला उकडून घेणार आहोत, कारण मला झालेला आहे उशीर, त्यामुळे मी हे कुकरला पटकन उकडून घेणार आहे. म्हणजे दहा मिनिटात होतील आपले हे उकडून. तर इथे आपण अंड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहोत आणि आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ. इथे मी वापरत आहे सेंद्रिय मीठ. मी आता पूर्ण जेवणातच सेंद्रिय मिठाचा वापर करते. तर इथे आपण अंड्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. अंड्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे आपली अंडी जी उकडताना तुटतात ती तुटत नाहीत, त्यासाठी आपण अंड्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण हे लावत आहोत कुकरला. तर आपला अंड्याचा कुकर होतोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया भाताची. तर आता आपण बिर्याणीची तयारी करत आहोत. इथे मी घेत आहे बासमती तुकडा तांदूळ तीन वाट्या घेत आहे. अख्खा तांदूळ आता नाही आहे, संपला आहे आणि अचानक बिर्याणी करायचं ठरलेलं आहे आणि रात्रीचे दहा वाजलेले आहेत, उशीर झालेला आहे मला आज स्वयंपाक करायला, त्यामुळे जो तांदूळ आहे तो मी यूज करत आहे. तर इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, मी स्लाइस करून घेत आहे. हे अंडे आपले उकडून झालेले आहेत, आपण थंड करायला ठेवलेले आहेत. आता आपण करूया बाकीच्या मसाल्याची तयारी. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेत आहोत. इथे मी घेतलेले आहेत एक मूठभर पुदिन्याचे पानं, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मूठभर कोथिंबीर आपण घेतलेली आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण घेत आहोत लसूण. तर आता आपण हे पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते सुद्धा आपण या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि इथे मी घेतलेला आहे अद्रकचा एक दीड इंचाचा तुकडा. तर आता आपण हे चिरून घेतलेले आहेत अद्रकचा तुकडा आणि मिक्सरला आपण वाटून घेत आहोत. तर अंडे आपले उकडून सोलून झालेले आहेत. आपण दोन अंडे याच्यातले चिरून घेणार आहोत बारीक बारीक आणि चार अंडी तशीच ठेवणार आहे. तर हे अंडे असे आपण हात सुरीने बारीक बारीक चिरायचे किंवा मग हाताने तुम्ही चुरूनसुद्धा घेऊ शकता.
तर अशा प्रकारे आपण हे दोन अंडी बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. हे आपण बिर्याणीमध्ये फोडणीमध्ये वापरणार आहोत ही अंडी. ही आपली बिर्याणीची तयारी झालेली आहे. हा आपण कांदा चिरून घेतलेला आहे दोन मीडियम साईजचा, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आपण ही लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण काढून घेऊया थोडासा गरम मसाला. इथे मी तो तीन तेजपत्ता घेतलेला आहे, चार लवंगा घेतलेल्या आहेत, चार मिरी घेतलेल्या आहे, एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे आणि दोन काळ्या विलायची घेतलेल्या आहेत. तर आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं घेणार आहोत अजून. इथे आपण साधं जिरं वापरत आहोत, इथे शहा जिरे वापरले तरी चालतील. तर आपण हा गरम मसाला काढून घेतलेला आहे. त्या आपण बिर्याणी मसाला आणि मिरची पावडरसुद्धा काढून घेत आहोत, म्हणजे आपण बिर्याणीला फोडणी देताना पटकन सगळं साहित्य घालू शकू. तर इथे मी पोह्याचा चमचा दोन चमचे मी बिर्याणी मसाला घेत आहे. तीन वाट्याचा भात करत आहोत. अगदी परफेक्ट मसाला होतो हा सगळा. तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडंसं जास्त कमी करू शकता. ते इथे दीड चमचा मी लाल मिरची पावडर घेत आहे. अगदी व्यवस्थित नॉर्मल तिखट असा होईल. आम्हाला थोडंसं तिखट आवडतं त्यामुळे मी थोडंसं तिखट करत आहे. अगदी तिखट पण नाही, पण नॉर्मल थोडंसं तिखट. तर आता आपण गॅस पेटवूया आणि तेल घालून घेऊया. तर आता आपण बिर्याणीची तयारी कर झालेली आहे, आपण फोडणीला घालून घेऊया. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा एकदा अंडा बिर्याणी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. डायरेक्ट डायरेक्ट फोडणी घालून मी डायरेक्ट शिजवून घेते. वेगळं वेगळं तांदूळ आणि वेगळं हे करत नाही मी. तशीही आपल्याला येते, पण जास्त अशी चव देते, त्यामुळे मी ही अशी करते आणि होते सुद्धा अगदी झटकन पटकन. तर इथे तेलामध्ये मी हे अंडे तळून घेत आहे. हे अंडे तळून घेतले तरी चालतील किंवा असेच तुम्ही ठेवले बिर्याणीमध्ये घातले तरीसुद्धा चालतील. तर आपले हे अंडे तळून झालेले आहेत, आपण अंडे काढून घेऊया.
आपलं आता अंडे काढून झालेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया. बिर्याणी म्हटलं की थोडंसं तूप हे आलंच. तर आता इथे आपण एकच एक स्पून आपण तुपाचा वापरत आहोत, म्हणजे मग भाताला चव चांगली येते. आता आपण हा खडा मसाला जो काढून घेतला होता तो प्रथम फोडणीमध्ये घातलेला आहे. हा गरम मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. आता कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. एकदा तयारी झाली की अगदी पटकन झटकन होते ही बिर्याणी आणि खाऊन तर बघाल तर इतकी छान टेस्ट लागते की पुन्हा पुन्हा तुम्ही नक्की अशाच पद्धतीने कराल. तर इथे आता आपण लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्येच आता आपण ही पेस्टसुद्धा परतून घेऊया. छान अशी परतून झाली की त्याचा मस्त सुगंध येतो राईसला. हे बघा, आता आपलं ही पुदिना कोथिंबीर व्यवस्थित भाजून झालेला आहे. हा मसाला रंग आपला बदलला गेलेला आहे. इथे आता आपण हळद घालून घेत आहोत. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर हा मोठा टोमॅटो आपण चिरून ठेवला होता तो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. छान असा परतून झाला, व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे मसाला. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण आता लाल तिखट आणि बिर्याणी मसाला जो आपण काढून ठेवला होता तो घातलेला आहे. इथे मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरत आहे. तुम्ही कोणता वापरता तो तुम्ही वापरू शकता. एव्हरेस्ट एव्हरेस्ट एव्हरेस्टचा सुद्धा छान लागतो. इथे मी सुहानाचा वापरलेला आहे. तर इथे आपण हे बारीक करून घेतले होते अंडे, जी चुरून घेतली होती ती आपण याच्यामध्ये घालून घेत आहोत. चुरून किंवा चिरून घेतलेली अंडे आपण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. इथे दोन अंड्यांचा वापर केलेला आहे हा. असे अंडे आपण बिर्याणीच्या मसाल्यामध्ये घातल्यानंतर भाताला म्हणजेच बिर्याणीच्या राईसला अगदी छान टेस्ट येते. म्हणजे पूर्ण भाताला मस्त अं अंड्याचा स्वाद येतो.
तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये आता भातसुद्धा परतून घेऊया छानपैकी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता उशीर झाल्यामुळे मी आज ह्याच्यामध्ये गरम पाणी घालत आहे. तुम्हाला तुमच्या तांदळाचा अंदाज किंवा तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या अंदाजाने तुम्ही तुमचा भात शिजवू शकता. तुम्ही थंड पाणी वापरू शकता किंवा गरम पाणी वापरू शकता. जसं तुम्ही भात शिजवता, प्रत्येकाचे तांदूळ शिजवण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाचा तांदूळ वापरण्याची पद्धत वेगळी आहे. कोणी इंद्रायणी वापरतं, कोणी बासमती तुकडा वापरतं, कोणी अक्का बासमती वापरतं, कोणी कोलम वापरतं. असे वेगवेगळ्या पद्धतीने आपण भात वापरतो घरामध्ये. तर तुम्ही जसं वापरता आणि तुमच्या तांदळाचा जसा अंदाज आहे त्या पद्धतीने तुम्ही बाकीची भातात शिजवण्याची प्रोसेस करू शकता. तर इथे मी तुकडा तांदूळ घेतलेला आहे आणि उशीर झाल्यामुळे मी इथे गरम पाणी वापरत आहे, नाहीतर मग मी सुद्धा थंडच पाणी वापरते. आता रात्रीचे दहा वाजून गेलेले आहेत, मुलींना भूक लागली आहे, त्यामुळे मी पटकन बिर्याणी करण्यासाठी हा गरम पाणी वापरलेला आहे. तर इथे आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ. इथे लिंबू घालून घेत आहे थोडंसं. गरम पाणी घातल्यामुळे भाताला पटकन उकळी फुटलेली आहे. तर असं आपण हलवून घेतलेलं आहे. आणि हा भात शिजवताना थोडंसं पटकन म्हणजे दोन तीन वेळा तरी आपल्याला हलवावा लागतो. तुम्ही तांदूळ कोणताही वापरा, पण आपण त्याच्यामध्ये मसाला घातल्यामुळे तो असा खाली चिकटला जातो मसाल्यामुळे, त्यामुळे जरा दोन तीन वेळा हलवावा लागतो. आणि मी असं उघडंच ठेवून शिजवत असते. जेव्हा भाताचं पाणी आटतं तेव्हा मी झाकण ठेवते आणि मग शिजवते. तर इथे आपण मध्येच पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढलेली होती, कारण पाणी होतं थोडंसं भातामध्ये. आता आपलं थोडं पाणी कमी झालेलं आहे, आपण झाकण काढलेलं आहे. तर आता याच्यावरती आपण अंडी ठेवत आहोत. अजून आपला भात थोडासा कच्चा आहे आणि भात आपला अजून थोडासा ओलसर आहे. तर आता आपला हा भात एक दहा बारा मिनटं तरी आपण ठेवायचा आहे झाकून, म्हणजे मग पूर्ण व्यवस्थित तांदूळ आपला शिजला जाईल, भात आपला पूर्णपणे रेडी होईल. थोडंसं पाणी आटलं की आपण ते झाकण काढून प पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केलं आणि मग आपण त्याच्यामध्ये अंडी ठेवलेले आहेत. तर आता आपण हे बारा मिनटं ठेवलेले आहेत. तर आता आपण झाकण काढूया. बघू शकता तुम्ही, छान असे मस्त वाफ निघलेली आहे आणि आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. आता मुलींना भूक लागली आहे, त्यामुळे मी पटकन गरम गरमच सर्व करत आहे.
हा गरम गरम अगदी थोडासा ओलसर वाटतो, पण खाता खाता थंड होता होता तो नॉर्मल सुट्टा होऊन जातो. आता हा आपण गरम गरम काढत आहे, त्याच्यामध्ये मसाला असल्यामुळे तो थोडासा ओलसर असतो आणि ओलसरसुद्धा अगदी छान वाटतो खायला, थोडासा ओलसर आहे. तर इथे आपला हा बिर्याणी राईस तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा. Thank you.